खाल्लाच नाही ना?
आज उपवास आहे तर काय खायला लागतं?
बघा, ही वाली घेते, मला ही आवडली. खूप सारे डॉल आहेत बघा इथे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
so hey guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आजचा व्लॉग डायरेक्ट मी रात्रीच नाईटला शूट करते आहे, कारण की हंशूची आज फायनली एक्झाम झालेली आहे. लास्ट पेपर होता हंशूचा आज मराठीचा. तर आत्ता मस्त पेपर तर झाला, एक्झाम झाली. आता जरा फ्री फ्री वाटते, थोडासा हलका वाटायला लागला, कारण की एवढं दिवस अभ्यास अभ्यास अभ्यास. तर फायनली आता एक्झाम झाली. तशी नेक्स्ट एक्झाम लगेच आहे ना हंशू? तर त्याला बोलले आता जरा एक्झाम संपले तर जरा बाहेर जाऊन येऊ, असंच वाशीला फिरून एक राऊंड मारून सहज. तर आज हंशूला पण घेऊन जाणार आहोत बरोबर. हंशू ओ आणि मी मस्त फिरून येतो ना हो?
हो, चला.
काहीतरी खायला.
काहीतरी देऊ Hanshuला खायला.
आज काहीतरी देतो आज Hanshuला काहीतरी खायला, वडापाव ना. तर चला आता भेटते तुम्हाला तिकडेच पुढे कुठे बघूया कुठे जाऊ ते तुम्हाला भेटते मी. जर वाशीला गेलो वाशीमध्ये, नाहीतर मग कुठे गेलो तर तिकडे भेटू. चला बाय. चला हे बघा आता आम्ही निघालो. हा बघा आज Hanshuला घेऊन चाललो, Hanshuला घेऊन. हे बघा आम्ही चाललो. अंधार दिसते का तुम्ही? ही हंशू मागे दे ना, हंशू द्या. चला हा बघा हंशू मागे आहे. आज Hanshuला घेतले मी. हंशू दिसतो का तुम्हाला?
Hanshu भेटले.
आज हंशू भेटले माझ्या हातात. हा ना रे, थांब एक मिनटं, फ्लॅश चालू करायला लागेल.
लाईट.
नको चला. तर चला आता आम्ही निघालो मस्तपैकी. आता बघूया कुठेतरी असं सहज फिरतो आज Hanshuला घेऊन. खूप दिवसातून हंशू नाही कधी येत आमच्या बरोबर जास्त, कारण की त्याला ट्युशनचं टायमिंग असते. हा 9:30 वाजता तो येतो ना हंशू, 9:30 वाजता कधी पण येतो घरी. तर याच्यासाठी त्यांना बोलले आज भेटले माझ्या हातामध्ये, <laughs> तर याला उचला आणि टाका असा गाडीमध्ये. बघा जांभया आले, बघा याला भुका लागल्या, बघा लगेच बोलायची भूक लागली मम्मी. बघा नाही तर हंशूचा डायलॉग ऐकायला वाट बघतो मगासपासून मी, कधी बोलेल भूक लागली मम्मी.
चला, आज नाईटचा ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. आज आम्ही असंच चाललो नाईटला फिरायला. आज Hanshu झाले फ्री, तर विचार केला Hanshuला घेऊन जाऊया, मस्त फिरून येऊया. तरी पण नाही बोलतो तो, तरी नाही सांगतो तो.
नाही सांगतो.
हा, नको बोलते.
खेळायला जातो का?
जातो खेळायला जातो. 4-4 5-5 तास फुटबॉल खेळून आले बघा कसा सगळा त्यांनी कस काढले ते फुटबॉलची, माहिती आहे का? एवढा बदला घेतला त्यांनी. एवढी एक्झाम चालू होती ना, त्याचा तेवढा त्यांनी घेतला, फेड करून घेतला, जाऊन आला खेळून. का किती मोठा गणपती बाप्पा बघू शकता तुम्ही. आपले गणपती बाप्पा इथूनच जातात जसं ना हो मोठेवाले.
हो.
हे बघा, हा सेक्टर 15चा मार्केट आहे आमचा. मोठ्या गणपती बाप्पा समोरून दिसला असता मस्त, पण नाही भेटला बघायला. आता आपण रोडवर हायवेला आहोत ना, म्हणून नाही भेटला. आता डीमार्ट पर्यंत पोहोचू आम्ही. चला बघूया पुढे कुठे भेटतात की नाही बाप्पा अजून.
हो.
चला, आता आम्ही पोहोचलो वाशीमध्ये आणि इकडे बघा तयारी बघा, बाप्पाची तयारी चालू झाली, डेकोरेशन.
तयारी बघ ना.
इकडे असेल मोठा गणपती ना हो, इथे असेलच.
हा मग आहे.
हा बघा आमचा मार्केट आहे मस्त. आज Hanshu आले माझ्याबरोबर. Hanshu येत नाही असं कधी. <laughs> आणि Hanshuची हाईट बघा, Hanshu इकडे तरी या साईडला. हा इथे बघू पप्पाला. अरे दुकान बंद झाले तो पण, जो पप्पाला काम होतं. इकडे बघा फ्रूटचं इकडे मार्केट. हे बघा मस्त मस्त फ्रुट्स भेटतात. चला इकडे व्हेजिटेबल सगळ्या भाज्या वगैरे भेटतात ना हो, मस्त. हे बघा आमचा मार्केट आहे मस्त वाशीचा. भाज्या फळं सगळं भेटतात इकडे. पण आता आम्ही जरा लेट आलो म्हणून काय नाही संपले, तरी आहेत थोडे थोडे. बघा चला, ह्याला आज घेऊन आले वाशीला. आणि इकडे बघा काय बघतोय, कसा मस्त आहे बघा ससा ना. काय काय बघ त्यांच्याजवळ. हे बर्ड्स आहेत मस्त, लव बर्ड्स पण आहेत. हे बघा. Hanshuला आवडले ना Hanshu? हे पण मस्त आहेत बघ जोडी. ही कशी आहे ह्याची जोडी?
ते बस.
1300. ही बघा 1300ची जोडी आहे. कुठली चांगली वाटते? कुठली? ही काय ही?
हे कुठले तरी.
हे बघा मस्त, सगळेच भारी वाटतात. Hanshu कलर बघे ना, कुठली चांगली वाटते कमेंट करा.
दोन्ही चांगले आहे.
आणि शिवा कुठले?
दोन्ही भारी आहेत. तुला आवडणार
आणि कुठले?
दोन्ही बघ.
नाही येड्या, पण येत नाही घेतली.
मोठेच्या मोठे हरवणार पण नाही.
घे चल एक.
ही वाली घेते मग.
हम्म.
हा आणि मी ही घेते.
जे तुला आवडते ते घे बाई.
ही बघा ही वाली घेते, मला ही आवडली. खूप सारे डॉल आहेत बघा इथे. बघा
त्याला हिला असं डिझाईन वाला घेतलं, त्याला असं साधं.
बघ इथे ही वाली घेते.
चल. हा.
बघ ना.
काय घेतलं Hanshu बघू?
Hanshuने बघा कुठला किचन घेतला, मेसीचा घेतला किचन. आणि मी बघा इथून डॉल घेतली मस्त. काहीतरी घ्यायला पाहिजे ना वाशीला आलो तर. एवढे किचन्स आहेत बघा, डॉल खूप सारे आहेत. आता मी हा वाला कलर चॉईस केला इथून. चला बघू आता पुढे काय. वाशीमधून आम्ही निघालो, काय नाही घेतलं शॉपिंग. आता शॉपिंगचा टाइम बंद झाला बघा, म्हणजे लेट आलेलो आम्ही. तर जे जे भेटलं ते घेतला. मला तर डॉल भेटली बघा मस्त क्युटी क्युटी. आणि माझ्या Hanshuला काय भेटला?
मेस्सी.
Hanshu लागले भूक,
सू मेसी, मेसी आहे का तो?
सुनाय मेस्सी.
भूक लागली आता भूक.
मेसीचे कपडे तुझ्या मॅच झालेत का पहिला बघ, झालेत का मॅच?
त्याची अर्जेंटिनाची जर्सी आहे माझी मॅच.
चला आज जरा आम्ही ना पहिल्यांदा म्हणजे मार्केटला लेट आलेलो, तर बंद पण व्हायला आले बघा ना, सगळे शॉप असे बंद होत चालल्यात, तर आम्हाला लेट झाला. आणि मस्त मी डॉल घेतली क्युटी क्युटी. कशी दिसते कमेंट करा माझी क्युटी पाय. Hanshu बोलतो कुठलीच नाही चांगली, ही चांगली आहे का नाही सांगा तुम्ही कमेंट करून मला नक्कीच.
बकवास.
बघा याला खेळायला आणले बघा, याच्या बघा खुश झाला बघा कसा खुश झाले. हा तुला खेळायला भेटली का?
बसवा तिला, बसवा खाली.
ही बसू शकत नाही ना आपण, बसते ही?
बसते ना.
मी बघू ते नंतर बघते.
हो डबल आहे
फोल्डेबल आहे बघू आपण, चेक करू बसते का ना ही.
बाबू.
हा बाबू खुश झाला, बाबूला भेटली बाबी. कशी आहे बाबी, मस्त ना बाबू? हे बघा बाबूला बाबी आवडली बघा. ती कशी नाराज झाली आता, ती पण त्याच्यात मिक्स होईल खेळेल बघा. तिला बसवते थांबा, मी तिला बसून घेते हा गाडीमध्ये पहिला. मस्त वाव, मस्त चेहरा आहे, नाजूक नाजूक आहे एकदम, नाजूक नाजूक. चला आता आपण कुठे जायचंय हो?
आता त्याला भूक लागली Hanshu.
Hanshuला भूक लागले तर बघतो आम्ही काहीतरी व्हेज खातो आज ना.
व्हेज.
चला जाऊया. ते आलो बघा वाशीवरून मॅन सिटीवाल्या.
मॅन सिटीची जर्सी आहे, मॅन.
चल हे बघा आम्ही कुठे आलो, McDonald'sला पुन्हा एकदा.
ए Hanshu,
कारण की Hanshu बोलतो काहीतरी नाश्ता, आम्ही बोलतो त्याला खायला, तर McDonald's बोलतो Hanshu ना रे, त्याला खायचंय. पण आज व्हेज खायला लागेल, व्हेज. चला
Hanshu
आता आम्ही आहोत McDonald'sमध्ये आणि इकडे आता Hanshu order करतोय काय लागेल ते. हे बघा व्हेज आहे Hanshu, हे veg, no non veg, only veg.
नाही.
हे बघा Hanshu order करतोय, बघू चला आता काय काय घेतो तो ना. हे बघा McDonald'sमध्ये आता आहोत आम्ही. Hanshuने काय ऑर्डर काय सांगितलेलं तुला, काय काय सांगितलं सांग?
काय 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 काय
आम्ही सांगितलेलं साधावाला फ्रेंच फ्राईज, ह्याने बघा दोन्ही चीजीवाला घेतला.
साधा पाहिजे यो खाजा खा खा रडता नुसतं रडता खा साधा.
साधा एक घेतला साधा.
हे खा.
ए, तिथंच ठेव.
माझ्या ते माझे मिरची आहे.
चला, हे बघा, आमची ऑर्डर आली मस्त. आणि आणखी इकडे बघा, व्हेज दाखवा, व्हेज दाखवा.
हा.
हा बघा, व्हेज घेतलं ना, आलू टिक्की. आणि इकडे हा काय?
मॅकफ्लरी.
हं?
मॅकफ्लरी.
मम्मीला विचारत नाही काय नाही, हिला विचारत नाही काय नाही. बघा.
तुम्ही म्हणा का?
ददले कसा बघा, हा ददले आणि शिव.
नाही पाहिजे का?
अरे बघा, आता आमची ऑर्डर तर आली मस्त. सांग काय काय ऑर्डर.
काय काय
इथे राहायचं आहे ना, सांगा आता.
काय काय?
बघा, Hanshu ला विचारतात. हे बघा, Hanshu सांगेल. सांग सोनू, काय काय. त्याने बघा कसा कोक फोडला इथं.
ये.
Hanshu कुठला आहे रे?
होय बाई.
काय?
धुतलंय का तो?
चला.
काय माणूस आहे.
हे खाऊन घेते, नाही तर थंड होईल सगळं. आणि आज व्हेज आहे पूर्ण. हे बघा, दाखव व्हेज. Hanshu paneer दाखवतो बघा. आणि बर्गर पण व्हेज घेतले. आलू टिक्की ना, आलू टिक्की. आज व्हेज आहे म्हणून मी बर्गर नाही खात. नॉनव्हेज असतं तर खाल्लं असतं ना हो. बघा, चला आता मस्त खाऊन घेते आणि तुम्हाला हा नाही नंतर जाता वेळेस थोडं नंतर तो वाला आईस्क्रीम खाऊ आम्ही. तो दुसरा आम्ही नेहमी खातो डेली तो वाला ना.
मी खातो.
खावा तुम्ही. बघा, चला आता खाऊन घेते, गरम आहे तर, नाही तर थंड होईल आणि तुम्हाला थोड्या वेळामध्ये भेटते. बघा, आज उपवास आहे तर काय खायला लागते मला. चीजी फ्रेंच फ्राईज, चीजवाले फ्रेंच फ्राईज. आणि Hanshu ला बघा काय काय.
तेच आहे.
तेच आहे. बर्गर खाल्ला, आलू टिक्की आणि मॅक पफ.
जास्त नाही खात.
पप्पानी आईस्क्रीम. हा बाहेर लागतो चीजीवाला बघा एकदम.
संपला.
मम्मीचा संपला बघा.
संपला नाही, संपला नाही. तो वाला चेंज केला. हा Hanshu चा बघा, एवढं चाटून पुसून खाला आणि इथून माझा घेतला. हा बोलतो संपला. कोणी खाला?
तुम्ही.
हा मस्त पोट भरला आता काय ना, आता जेवायचं नाही. जेवणार
नाही.
<laughs> भाकरी सांगितलं, भाकरीची ऑर्डर दिले, जेवायचं आहे.
चल.
चला आता मस्त खाऊन झालं, घरी जाऊ आम्ही. आणि तुम्हाला डायरेक्ट आता नाही, घरी नाही, आईस्क्रीम खायचं आहे.
असं काय बरं?
हा ना आईस्क्रीम तर आता खाऊन झालं, आईस्क्रीम घेऊ मस्त. आईस्क्रीम घेताना तुम्हाला भेटते.
नको.
अच्छा.
चलो आईस्क्रीम पार्टी.
टिश्यू घेऊ ना.
हा घेऊ ना.
टिश्यू घे, टिश्यू.
हा पॉकेट झाले का?
हां.
चला, मस्त मॅकडी वगैरे खाऊन झाला, आता आईस्क्रीम खातो आणि मग घरी निघू. बघा, लाईट बंद, सगळं बंद झालं. बघा, सगळं बंद झाला. Hanshu आणि मीच आहे ना आणि ओ आणि हा रात्रीचा व्ह्यू.
चला चला, आपली गाडी कुठे आहे? इकडे. चलो चलो बेटा. हा, चला, निघा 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 निघा.
चला.
चला चला चला, भागा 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 भागा. Bye bye McD, McDonald's, bye bye.
बघा, आम्ही आत्ता आलो घरी वाशीवरून आणि मी काय काय आणलं बघा माझ्यासाठी. हे बघा, मस्त क्युटी क्युटी डॉल आणली. कशी वाटली माझी डॉल, कमेंट करा. एक डॉलसाठी कमेंट करा. आणि हंशूचा मेसी, मेसी ना रे? हंशूचा मेसी बघा. कोण आहे फुटबॉलर तुमचा मुलगा कोणाचा?
त्याला रोनाल्डो पाहिजे होता.
रोनाल्डो आवडतो, त्याचा फेवरेट आहे रोनाल्डो, पण त्याला तो वाला भेटला नाही.
इथं घेतलेला कोणीतरी.
किचन.
पहिलाच घेतलेला.
पहिलाच घेतलेला कोणतरी बोलतो तो.
Ronaldo is the god.
आणि हा पण मस्त आहे तसं बघायला गेला तर. आणि मस्त मी बघा माझ्यासाठी काय घेतलंय. छोटीसे ॲपलवाले इयरिंग घेतले मस्त कानातले ना, कानातले घेतले छोटेसे. असंच शॉपिंग, असंच सहज गेलो ना आपण फिरत फिरत. आणि ही बघा हेअरबँड किती मस्त घेतले.
अंशूची एक्झाम संपली म्हणून.
हा, असंच राऊंड मारत गेलेलो. काय घ्यायचा नव्हता मला, कारण की आम्ही शॉपिंग करणार आहोत आम्ही नंतर, गणपतीनंतर मोठी शॉपिंग करू ना हो. गणपतीनंतर शॉपिंग करणार आहोत आम्ही. आता कसं सहज, आता गणपतीला तर काय शॉपिंग, काय कपड्यांची करायला कपडे तर लागणार नाहीत, साड्या वगैरे लागतील गणपतीमध्ये, तर मग शॉपिंग नाही केली. आपली साड्यांची झाले ना थोडीफार.
साड्या झाले.
आणि हा बघा हेअरबँड कसा वाटला माझा, मस्त घेतला का मी? किती भारी वाटत. माझ्यासाठी घेतला हेअरबँड. आणि तिथून असंच मला एक ड्रेस दिसला, तर मी तो पण घेतला माझ्यासाठी. हा बघा, असाच घेतला डेली यूजसाठी. हा बघा ड्रेस ना, हा ड्रेस घेतला माझ्यासाठी मी. साधा सिंपल ड्रेस घेतला, बस एवढाच घेतला, काय नाही घेतला ना हो. तर चला, आता हा ब्लॉगसुद्धा मी इकडेच एंड करते हिला घेऊन. हे बघा, तर चला, तुम्हाला कसा वाटला आपला छोटूसा ब्लॉग आजचा, डॉलवाला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय. Till then take care आणि बाय अँड गुड नाईट.